महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने शालेय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन, खोपोलीतील शेकडो विद्यार्थ्यांनी घेतला लाभ. काही दिवसांपूर्वी 10वी आणि 12वीचा निकाल लागला असून या निकालात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी लागणारे शासकीय दाखले मिळवण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. दाखल्याच्या प्रक्रियेसाठी खालापूर तहसील कार्यालयात फेऱ्या माराव्या लागतात आणि त्यामुळे आर्थिक आणि शारीरिक असा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर वेळही जात असल्याने पालकांना आपल्या कामावर सुट्टी घेऊन खालापूरला जावे लागत असल्याने त्यांचा त्रास कमी व्हावा आणि खोपोलीतच त्यांना सर्व शासकीय दाखले मिळावे यासाठी महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या वतीने शालेय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन खोपोलीतील KMC महाविद्यालयात करण्यात आले होते. यावेळी 762 विद्यार्थ्यांनी दाखल्यासाठी लागणारे अर्ज जमा केले आहेत. यानंतर तयार झालेले दाखले हे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सेनेचे मुकेश रुपवते आणि दिनेश थोरवे तसेच सर्व विद्यार्थी सेनेचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून प्रत्येक दाखलाधारक विद्यार्थ्याच्या घरी जाऊन देणार असल्याचे मुकेश रुपवते यांनी सांगितले असून शासकीय दाखले काढण्यासाठी होणाऱ्या त्रासातून विद्यार्थ्यांची आणि पालकांची सुटका व्हावी यासाठी या शिबिराचे आयोजन केल्याचे अनिल मिंडे यांनी यावेळी सांगितले. यावेळी पंकज पाटील, संपर्क अध्यक्ष कर्जत खालापूर, मोहन अवसरमल ज्येष्ठ नेते, अनिल मिंडे कार्याध्यक्ष खोपोली शहर, दिनेश थोरवे उपशहर प्रमुख, मुकेश रुपवते विद्यार्थी सेना अध्यक्ष, प्रियाताई जाधव महिला आघाडी शहर प्रमुख, राहुल गायकवाड उपशहर प्रमुख खोपोली, अमोल जाधव माजी नगरसेवक, काव्या खोपकर युवती सेना प्रमुख, जयश्री मेंढे समन्वयक खोपोली शहर, हुसेन शेख अल्पसंख्याक संघटक, शोएब मुल्ला युवा सेना उपशहर प्रमुख, धनंजय अमृते युवा सेना उपशहर प्रमुख, रुपेश देशमुख युवा सेना सचिव, सचिन गुरसल विभाग प्रमुख, मनोज खंडागले शाखा प्रमुख यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि विद्यार्थी उपस्थित होते.
धन्यवाद. आज या ठिकाणी आपण बघत आहात की आम्ही महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि खोपोली शहर या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी हा कार्यक्रम करत आहोत. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट महत्त्वाचं म्हणजे की विद्यार्थ्यांना आणि पालकांना या खोपोली शहरापासून खालापूरपर्यंत जाऊन आणि एखादा दाखला काढण्यासाठी काही दिवस लागत असतात, ते जास्त वेळ न जाता विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये लवकरात लवकर कसे त्यांच्या हातामध्ये दाखले उपलब्ध होतील याचा संपूर्ण विचार करून आम्ही या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामार्फत तसेच आम्ही वयोवृद्ध म्हणजे ज्येष्ठ नागरिक लोकांसाठी सुद्धा या ठिकाणी दाखले दिले, आधार कार्ड अपडेशन सुद्धा या ठिकाणी करत आहोत, रेशन कार्डचे काही संबंधित असतील प्रश्न तेही सुद्धा या ठिकाणी आम्ही करत आहोत. तर आमदार फाउंडेशन मार्फत आम्ही हाच एक प्रयत्न करत आहोत की एका छत्रछायेखाली सर्व दाखले आपल्या विद्यार्थ्यांना खोपोली शहरात कसे उपलब्ध होतील हा आमचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आहे.
कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या संकल्पनेतनं महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशनमार्फत या ठिकाणी शालेय दाखले वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शाळेच्या कॉलेजचे जेव्हा ॲडमिशन झालं तर पालकांची मोठी घाई चालू असते की आपल्याला दाखले मिळवायचे आणि तहसीलला जाऊन ते दाखले मिळवण्यासाठी खूप त्यांना खटाटोप करावा लागतो. याचाच आम्ही परामर्श घेऊन आमची विद्यार्थी संघटना असेल, सगळे कार्यकर्ते असतील, याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शालेय दाखले वाटपाचा कार्यक्रम लावला. आपण सगळे बघत असाल, या ठिकाणी मोठी गर्दी लोकांची झालेली आहे आणि त्याची काय आवश्यकता त्या लोकांना आहे हे याच्या गर्दीतनं आपल्याला लक्षात येतं की त्यांना त्याची किती प्रमाणात निकड आहे आणि हे लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आहे. आणि लोकांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद बघून आम्हाला बराचसा आनंद होतोय, कारण लोकांची गरज या ठिकाणी त्यांना पूर्ण होणार आहे.